मुक्काम पोस्ट Baramati Jilha. पहा कोणते असणार तालुके. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून पुणे जिल्ह्याचे विभाजन करून बारामती जिल्हा करण्याचा प्रस्ताव देण्यात आला होता. पुणे जिल्ह्यातील बारामती, दौंड, इंदापूर, पुरंदर तर सातारा जिल्ह्यातील फलटण, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस आणि नगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्याचा समावेश करून बारामती जिल्हा निर्मिती करण्याच्या हालचाली एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सुरू होत्या. परंतु आता सव्वीस जानेवारी रोजी बारामती जिल्ह्याची घोषणा करण्यात येणार असून या जिल्हा विभाजनाला गती मिळाल्याचे बोलले जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने म्हणजेच बारा डिसेंबर दोन हजार बारा रोजी नवीन बारामती जिल्हा घोषित करण्याच्या हालचाली होत्या. परंतु त्यावेळी निर्णय झाला नाही. पण सध्याच्या सरकारने जिल्हा विभाजनाचा निर्णय मनावर घेतल्याचे दिसून येत आहे. सोशल मीडियावर फिरत असलेल्या फोटोमध्ये बारामती जिल्ह्यामध्ये शिरूर, दौंड, पुरंदर, भोर, बारामती, इंदापूर, फलटण आणि कोरेगाव तालुक्याचा समावेश असल्याचे दिसून येत आहे. परंतु याबद्दल अद्याप अधिकृत माहिती शासनाकडून देण्यात आलेली नाही. आता सव्वीस जानेवारीलाच अधिकृत जिल्ह्यातील तालुक्यांची नावे समोर येतील. तुम्हाला काय वाटतं, तुमचा तालुका कोणत्या जिल्ह्यात असावा?